श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, उगाचच हा संदेश तुझ्यापुढे आला नसून तू ऐकावा आणि तुला माझे मार्गदर्शन प्राप्त व्हावे यासाठी मी तुझ्यापुढे हा संदेश देत आहे. तुम्ही जरी काही गोष्टींकडे दुर्लक्ष करत असला तरीही आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. पूर्ण ऐकून घेणे हे तुमच्यासाठी अतिशय हिताचे ठरणार आहे. तेव्हा या संदेशाकडे लक्ष पुरवा. काही पुढील मिनिटे तुमच्यासाठी आशीर्वाद येत आहेत, जे तुम्ही स्वीकार केल्यानंतर तुमच्या समस्या संपतील आणि तुम्हाला ते सुख आनंदही प्राप्त होतील. स्वामी म्हणतात, बाळा, घाबरू नकोस. तो पूर्ण शक्ती पणाला लावून माझी भक्ती करत आहेस. तेव्हा आता निश्चिंत मनाने ऐकून घे की तुझ्या दिशेने जे आशीर्वाद येत आहेत ते तुझे संपूर्ण जीवन बदलू शकतात. होय, तुझ्या दिशेने तेच आशीर्वाद येत आहेत जे तुझ्या जीवनात खूप काही खूप काही अंधार असतानाही तो माझा दिव्य प्रकाश देऊ शकतात. तुम्हाला असे वाटते की तुमची परीक्षा सुरू आहे, पण तुमच्या मनात जे काही येते तुम्ही हा संदेश संपूर्ण ऐकावा, कारण हे आशीर्वाद तुमच्यासाठीच येत आहेत. तुम्हाला वेळ नसेल तरी वेळ काढा आणि हा संदेश संपूर्ण ऐका, कारण देव तुमच्यासाठी पाठवलेले आशीर्वाद हे तुमच्या हितासाठी आहेत. तुम्ही जेव्हा वेळ काढाल तेव्हा तुम्ही ते आशीर्वाद स्वीकार कराल आणि आनंदी व्हाल. देव तुमच्या प्रत्येक इच्छाला सन्मानित करत आहे, तेव्हा तुम्ही ते सर्व काही आशीर्वाद स्वीकार करावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देव म्हणतात, बाळा, तुझ्या सर्व काही चिंता आणि क्लेश दूर करणारा हा पवित्र संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुझ्या आयुष्यातली उंचीही वाढू लागेल. स्वामींची दैवी ऊर्जा आणि शक्ती प्राप्त करण्यासाठी मी सज्ज आहे असे टाईप करायला विसरू नका. देव तुमची काळजी घेत आहे याचा अनुभव तुम्ही लवकरच करत आहात. जेव्हा तुम्ही एखादी इच्छा देवाकडे बोलून दाखवता तेव्हा ती पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गाने पाठवले जातात याचा अनुभव तुम्ही अगदी या 48 तासात करणार आहात.
देव तुमचे सामर्थ्य वाढवणार आहेत. तुमच्या इच्छा, अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. विसरून जाऊ नका की देवाची मदत तुम्हाला त्या क्षणालाही प्राप्त होते ज्या क्षणाला तुम्हाला कुठूनही मदत प्राप्त होत नाही. अगदी तुम्ही हारून, खूप काही निराश होऊन, जेव्हा खूप काही सर्व असे सोडून देता की आता मला हे प्राप्त होणार नाही आणि तुम्ही ती आशा अगदी त्या क्षणाला सोडलेली असते, परंतु देव तुम्हाला हरू देणार नाहीत आणि तुमच्यासाठी आशीर्वाद येत आहेत. अगदी त्या क्षणाला देखील जेव्हा तुम्ही स्वतःला खूप काही एकटे प्राप्त करता, अगदी त्या क्षणालाही तुमच्यासाठी आशीर्वाद येत आहेत. ज्या क्षणाला तुम्ही स्वतःला एकटे मानून हार मानून घेता, पण देव तुमची हार होऊ देणार नाहीत आणि तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद फक्त तुमच्यासाठीच असतील. देव म्हणतात, चिंता, काळजी, भय, यातना आणि दुःखातून बाहेर पडणारा मार्ग मी तुला दाखवत आहे. तू जर या क्षणाला माझा हात धरून पुढे येणार असशील तर माझा हात धर आणि पुढे ये, कारण मी तुला त्या मार्गावर घेऊन जाईल जिथे तुझ्यासाठी सुख, संपन्नता, आरोग्यता आणि ती विपुलता ठेवलेली आहे. तुझ्या मार्गात चालत असताना तुला आता ते अनेक आशीर्वादही प्राप्त होतील ज्यासाठी अनेक लोक वाट पाहत आहेत. पण मी तुझी निवड केली आहे, कारण हा दिव्य, पवित्र आणि आध्यात्मिक संदेश तुझ्यापर्यंत येऊन तू याला एकाग्र मनाने ऐकत आहेस. बाळा, मी तुला जाणतो. तुझ्या मनात देवाविषयी कोणते भाव आहेत हेही मी जाणतो. पुढील काळात तुमच्या सर्व काही गरजा पूर्ण केल्या जातील. अगदी तुम्हाला आर्थिक संपन्नताही प्रदान केल्या जाईल. देव म्हणतात, बाळा, मागील काही आठवड्यांपूर्वी तुम्ही जे काही भयानक परिणाम आपल्या आयुष्यात पाहिले आहेत, आता देव ते सर्व काही पुसून टाकण्यासाठी आले आहेत. देव तुम्हाला आता आनंदाचा वर्षाव, आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आले आहेत. तुम्ही ते सर्व काही प्राप्त करण्यासाठी सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय, देवाचे आशीर्वाद मी स्वीकार करतो असे टाईप करायला विसरू नका. हा संदेश जिथे जिथे ऐकल्या जाईल ती जागा पवित्र होईल. ऐकणाऱ्याचे हृदय पवित्र होईल, मन पवित्र होईल आणि त्या पवित्र आत्म्यात ते सर्व काही शुद्ध विचार येतील, ज्यामुळे तुम्ही तुमचे दुःख विसराल आणि आनंदाने परिपूर्ण व्हाल, कारण देव तुम्हाला आनंदाने परिपूर्ण करणारे आशीर्वाद देत आहेत. तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. अगदी या 48 तासात तुम्ही पाहाल की तुमची मोठी इच्छा पूर्ण होत आहे.
देव म्हणतात, बाळा, काळजीतून बाहेर ये, कारण मी तुझा हात धरला आहे. ज्या क्षणाला देव तुमचा हात धरतात तेव्हा तुम्ही निश्चिंत व्हा, कारण जेव्हा देवाने तुमची जबाबदारी घेतली आहे तेव्हा आता खूप काही नकारात्मक विचार करणे टाळा. ती नकारात्मक ऊर्जा स्वतः जवळ ठेवणे टाळा. ती जितकी तुम्ही दूर लोटाल तितकेच तुम्ही सुखी संपन्न व्हाल. देव तुमची काळजी घेत आहे याचे कित्येक उदाहरण तुम्ही देऊ शकाल. देव प्रत्येक वेळेला तुमची काळजी घेऊन तुम्हाला त्या अंधारातून प्रकाशाकडे नेत आहेत. तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. अनेक समस्येतून आजपर्यंत मी तुला बाहेर काढले आहे, मग आताही चिंता करू नकोस. ही तर फारच छोटीशी इच्छा आहे. जेव्हा या छोट्या छोट्या इच्छा पूर्ण होऊ लागतील तेव्हा तुझा माझ्यावर संपूर्ण विश्वास बसेल आणि मी तुझ्या दिशेने ते सर्व काही पाठवत आहे. ती विपुलता, ते आरोग्य आणि ते आनंदाचे क्षण तुझ्या मार्गात येत आहेत. मला माहीत आहे की तू काळजीत असतोस. खूप काही मागील त्रासामुळे तुझे मन त्या गोष्टींकडे वळत नाही आणि मी जेव्हा तुला आनंद दाखवतो तेव्हा तू त्यापासून दूर थांबतोस आणि दुरून ते पाहू लागतोस. पण बाळा, दूर राहणे टाळा, कारण तुमच्या नात्यातील प्रेम, गोडवा, आपुलकी आणि जिव्हाळा हे तुमच्यासाठीच निर्माण केलेले क्षण आहेत. जेव्हा तुम्ही ते आनंदाने उपभोगता तेव्हा देवही प्रसन्न होतात. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत आनंदी असावे अशी देव इच्छा व्यक्त करतात, कारण देवाने निर्माण केलेले नाते तुम्हाला दिलेले आहेत. जेव्हा देवाचे निर्माण केलेले नाते तुमच्या जवळ आहेत तेव्हा तुम्ही त्यांना जपावे अशी देव आज्ञा करतात. देव म्हणतात, जो कोणी आपल्या नात्यांमध्ये आपल्या प्रियजनांपासून तो गोडवा, ते नाते घट्ट करू इच्छितो, सुसंवाद साधू इच्छितो, तेव्हा मी त्याला मदत करतो आणि मी आशीर्वादित करतो की त्याचे प्रेम, त्याचे सर्व काही नाते त्याला अधिक प्रेम देवोत. देव म्हणतात, पुढील काळात तुम्ही तुमच्या दुरावलेल्या नात्यांना देखील जवळ प्राप्त कराल. ते सुसंवाद अधिक होतील आणि तुमच्या नात्यातील गुंता दूर होऊन तुम्हाला सुस्पष्ट नाते प्राप्त होईल. देव म्हणतात, बाळा, तुझी काळजी दूर करणारा हा संदेश तुम्ही जेव्हा प्राप्त कराल तेव्हा माझे आशीर्वाद येऊन तुमचे कल्याण करतील. सुखी राहा बाळा, तुझे कल्याण होईल. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश ऐकत असताना तुम्हाला खूप काहीतरी आनंद होईल. तो आनंद जो शब्दात व्यक्त करता येत नाही तो तुम्हीच अनुभवू शकता. देव म्हणतात, तुझी ओंजळ मी सुखाने भरून देत आहे. सुखी राहा, आनंदी राहा.
स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकला आहे. तुम्ही भाग्यवान आहात. तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण होत. तुम्हाला सुख, समृद्धी आणि आरोग्याची प्राप्ती हो. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला मार्गदर्शन करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.